सर्वच नेते उपस्थित.
आपल्या भाषणातले विविध मुद्दे आले.
आपली काय प्रतिक्रिया?
पवारसाहेबांच्या 80व्या वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्रातून आणि देशातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय, परंतु कोविड असल्यामुळं भेटण्यास मर्यादा होती आणि म्हणून त्यांच्या वाढदिवसात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातल्या 350पेक्षा जास्त तालुक्यात आणि सर्व 36 जिल्ह्यामध्ये आम्ही व्हर्च्युअल रॅलीचं आयोजन केलेलं होतं. त्यातून 1.5 ते 2 लाखापर्यंत लोकं त्यात सहभागी झाली. त्याचबरोबर जवळपास 4 ते 5 लाख लोकांनी हा कार्यक्रम वेबसाईटवर लिंक जी आलेली होती त्यावर पाहिला आणि मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या लोकांनी पवारसाहेबांच्या वाढदिवसात त्यांचं अभिष्टचिंतन केलं. या सत्काराच्या किंवा त्यांच्या शुभेच्छा देण्याच्या कार्यक्रमात सहभाग दर्शवला, परंतु डिजिटली आणि व्हर्च्युअल रॅलीमध्ये.
तुम्ही तुमच्या भाषणात म्हटलेलं आहे की जे पवार साहेबांचं राजकीय कारकीर्द संपलं असे म्हणत होते, त्यांनी आता महाराष्ट्रात फिरून दाखवा मग कळेल. काय याचा नेमका अर्थ?
त्याचा अर्थ लोकमान्यता कुणाला आहे हे कळेल असा त्याचा नम्र अर्थ होता. हा काही उद्धट अर्थ नाही आहे. नम्रतेनं सांगितलं की जी लोकं पवारसाहेबांचा आता राजनीती संपुष्टात आलेली आहे असं म्हणत होते, त्यांना आजही कळेल की महाराष्ट्रात खेड्यापाड्यामध्ये कार्यकर्ता पवारसाहेबांच्यावर प्रेम करणारा आजही आहे आणि ही राजकीय माणसं जी पवारसाहेबांच्यावर विधान करतात किंवा करत होते ते खेड्यापाड्यात गेले तर त्यांचं स्वागत किंवा त्यांना ओळख घालून द्यावी लागेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं पवारसाहेबांच्यासारख्या टोलेजंग व्यक्तिमत्वाबद्दल फारसं अशी टीका करणं योग्य नव्हतं, पण केली. त्याला हे त्याची माहिती मी लोकांना दिली.
सर, मोदी शहांनी
प्रफुल्लभाई असं म्हणाले.
मी ते पुस्तक वाचलेलं नाही, त्यामुळे त्याच्या आधी काय लिहिलं आहे आणि नंतर काय लिहिलं आहे हे पाहिल्याशिवाय त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. आणि शेवटी असं आहे, पराभव तर होत असतो, कुणाला तरी जबाबदार ठरवायचं असतं. त्यामुळं मी पुस्तकाचा आधीचा आशय वाचल्याशिवाय त्याच्यावर काही टिप्पणी करणं योग्य नाही.
UPA अध्यक्ष शरद पवारांनी बनावं अशी तुमची इच्छा राहील का?
हां,
UPA अध्यक्ष शरद पवारांनी बनावं, तुमचे अध्यक्ष शरद पवारांनी बनावं अशी तुमची इच्छा राहील का?
असं माझ्या इच्छेवर काही देशात आता सगळ्यांना अशी मानसिकता आहे की त्यांनी नेतृत्व करावं, पण देशपातळीवर काय निर्णय होतो, चर्चा एकत्रितपणाने काय होते त्याच्यावर अवलंबून आहे. आम्ही कुणी हळद्या म्हणजे अशी सहज चर्चा झाली म्हणून त्याच्यावर हरकून जाण्याचं काम नाही. सगळ्यांचा एकत्रित निर्णय असतो आणि ती एक जबाबदारी असते. त्यामुळं मला काय वाटतं यापेक्षा देशातल्या सर्व पक्षातल्या महत्त्वाच्या लोकांना काय वाटतं याच्यावर त्याचा हे आहे. अर्थात पवारसाहेबांचा अनुभव, पवारसाहेबांची उंची ही निश्चितपणानं अशा जबाबदारी पेलण्याची आहे, परंतु देशातल्या सर्व पक्षांनी, विरोधी पक्षातल्या सर्वांनीच विचार केला तर काही गोष्टी होतात, त्याबद्दल आज काही बोलणं योग्य नाही.
देवेंद्र फडणवीस यांच्या शुभेच्छा.
उशिरा.
असं आहे की कुणी कुणी शुभेच्छा त्यांना दिल्या त्याची माझ्याकडं माहिती पूर्ण नाही आहे, पण मला खात्री आहे की पवारसाहेबांचे सर्व पक्षात मित्र आहेत आणि सर्व पक्षीय अगदी विरोधी पक्षात देखील त्यांना त्यांची सदिच्छा बाळगणारे त्यांच्या बाबतीतले त्यांचे जे सहकारी मित्र आहेत ते त्यांना शुभेच्छा देतात, अनेकदा प्रत्यक्ष भेटूनच देतात, पण कोविडमुळे हे शक्य नाही म्हणून सगळ्यांनी ट्विटर माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, प्रत्यक्ष फोन करून अशा वेगळ्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे.
सर, हिंदी में
सर, प्रफुल्लभाई असं म्हणणं आहे जे सगळेजण आपण पाहतो आहोत, 85व्या वर्षी साहेबांच्या वेळेला साजरं केलं जाईल, तर याबद्दल काय सांगाल? कारण का दोन वेळा संधी हुकल्याचा उल्लेख देखील त्यांनी केलेला आहे, याकडे कसं बघ?
आणि माझी विनंती आहे की या बाबतीत तुम्ही प्रफुल्लभाई आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी केलेल्या विधानावर मी पुन्हा काही बोलणं योग्य नाही. आपण प्रफुल्लभाईंना विचारा, प्रफुल्लभाईंनाच नाही तर देशातल्या सर्वच कार्यकर्त्यांना ही भावना आहे, यात काही दुमत नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
ऐसे नहीं है कौन कब करता है. मैं मानता हूँ प्रधानमंत्री साहब ने उनको बर्थडे के लिए विश किया, ये बहुत अच्छा है और मुझे लगता है कि उस लेवल के जो नेता होते हैं वो एक दूसरे को ये करते हैं, तो आदरणीय पवार साहब भी मोदी साहब को उनके बर्थडे के वक्त ज़रूर करते होगा.
राहुल गांधी ने लेट किया सर, लेकिन
जैसे हो देखो, करने से करना कब किया इससे ज़्यादा करना महत्व का है, उन्होंने किया और किसका कौन सा टाइम है इसके ऊपर जाने की कोई आवश्यकता नहीं, कोई आगे है कोई पीछे.
सर, प्रणव मुखर्जी.